ब्रेकिंग न्यूज येते. पुण्याच्या पिंपळे गुरवमध्ये एक गावगुंड हप्ता वसूल करतानाचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. सामच्या बातमीनंतर या गावगुंडाला पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला. नकुल गायकवाड या गावगुंडाचा एका दुकानदाराला मारहाण करत अश्लील शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ समोर आला होता. सामनं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर पोलिसांनी त्याचं मुंडन करत त्याला चांगलाच प्रसाद दिलाय.
भाऊ, मैं माँ कसम कुछ नहीं बोला.
गायकवाड, मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी टीव्ही पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे. याच्या पुढं मी काही तसं करणार नाही आणि तुम्हीही काय करू तसं नका. माझं नाव नकुल गायकवाड. मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी टीव्ही पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे.
हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं. मैं कुछ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.